मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघत आहोत. लाडकी बहीण योजनेची ekyc कोणती आणि कागदपत्रे कोणती लागतील, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय महत्त्वाची गुड न्यूज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पुढे बघा, सर्वांनी तुम्हाला काय करायचं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला 1500 रुपये दिले जातात. नुकताच रक्षाबंधनाच्या निमित्ताने पात्र महिलांना त्यांचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता पुढील हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना महिलांना ekyc करणे बंधनकारक असणार आहे. बघा, ekyc करणे त्यांना बंधनकारक असणार आहे. या लेखात आपण ekyc कशी करावी, त्यासाठी कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, इतर महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मिळत असते. पुढे बघा, तर तुम्हाला ekyc म्हणजे काय, तर ekyc म्हणजे काय बघा, ही एक ऑनलाईन प्रक्रिया आहे ज्यामध्ये तुमची ओळख डिजिटल पद्धतीने प्रमाणित केली जाते. या योजनेच्या बाबतीत तुमची माहिती आणि आधार कार्डची पडताळणी केली जाते. बघा, ekyc म्हणजे काय आहे, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी बघा 1500 रुपये तुम्हाला दिले जात होते. तर तुम्हाला ekyc शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतःही KYC करू शकता. बघा, तर शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही स्वतः शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ekyc पूर्ण प्रक्रिया करू शकता. तर कशा प्रकारे करू शकता संपूर्ण तुम्हाला मी शिकवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला प्रश्नच पडला असेल की लाडकी बहीण योजनेची ekyc करणे आवश्यक आहे का? बघा, तर होय, तुम्हाला ekyc करणे आवश्यक आहे. आणि पुढील हप्ता बघा, लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता हा अखंडितपणे वेळ आणि वेळेवर मिळवण्यासाठी ekyc करणे बंधनकारक आहे. बघा, तर तुम्हाला हे बंधनकारक असणार आहे ekyc करणे. ठीक आहे, पुढे बघू शकता की तुम्ही लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेत ekyc करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेत ekyc फक्त आधार कार्ड आवश्यक आहे. तुमचा आधार कार्डसोबत मोबाईल नंबर लिंक केलेला असणे गरजेचं आहे. बघा, तर तुमच्या आधार कार्डसोबत तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो लिंक करणे आवश्यक आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. तर बँकेच्या खात्याचे KYC करणे आवश्यक आहे का? नाही. माझी लाडकी बहीण योजनेच्या ekyc बँकेच्या KYCशी कोणताही संबंध नाही. बघा, तर तुम्हाला कोणत्याही बँकेशी KYC करण्यास संबंध नाही असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे, स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि पुढे बघू शकता की तुम्ही लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ekyc करण्यासाठी ID आणि पासवर्डची गरज आहे का? तर हा पण प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे बघा. ठीक आहे, पुढे बघा, नाही, ekyc करण्यासाठी तुम्हाला ID आणि पासवर्डची गरज नाही, तुमचा फक्त आधार लिंक मोबाईल नंबरशी असणे आवश्यक आहे. बघा, एवढंच तुम्हाला आवश्यक असणार आहे. तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेत ekyc करण्यासाठी तुम्हाला सांगितलं मी, ठीक आहे. तसेच पुढे बघा, तुम्हाला मी महत्त्वाची माहिती देणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत आता तुम्हाला बघा ऑगस्टचा जो हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. लवकरात लवकर गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. आणि ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजनेला कोणाला किती पैसे आले, कोणाला किती आले, कोणाला 13वा हप्ता मिळाला नाही, कोणाला 12वा हप्ता मिळाला नाही, कोणाला अजून 14वा हप्ता मिळाला, म्हणजे अजून 14वा हप्ता कधी मिळणार आहे, त्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल, काही अडीअडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करून घ्या. एवढीच तुमच्यापर्यंत ही विनंती मी घेऊन येत असतो. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींची आवश्यकता बघा, शासनाने आता एकच जो नियम आहे तो बदलला पाहिजे की रेशन कार्डमध्ये बघा, रेशन कार्डमध्ये ज्या एकच महिला आहेत आणि ज्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येत आहे, तर या महिलेला या योजनेचा लाभ बंद बंद झाला पाहिजे, म्हणजे त्यांचा जो लाभ आहे. बघा, ज्या ज्या महिलांना एका रेशन कार्डमध्ये दोन दोन महिलांचे नाव आहेत, कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन महिला असतात, तर त्या कुटुंबामध्ये ज्या दोन महिलांचे नावं आहेत, ज्या एक महिलांचे नाव आहे ते नाव म्हणजे एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला, अशा महिलांना लाभ मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, दोन महिलांना लाभ मिळणार नाही, परंतु हा लाभ सर्वांना मिळावा. आणि या योजनेमध्ये बघा, हा जो नियम आहे हा नियम शासनाने बंद करावा अशी विनंती आहे. बहुतेक लाडक्या बहिणी अपात्र होणार आहेत या नियमांमुळे, त्यामुळे सर्व बहिणी पात्र झाल्या पाहिजे. त्या एवढीच विनंती असते की लाडकी बहिणींसाठी जे बी नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना 1500 रुपये 10 ऑगस्टचा हप्ता पण तुम्हाला मिळाला, तर सप्टेंबरमध्ये सुद्धा तुम्हाला हप्ता मिळू शकतो. ठीक आहे, तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज मी चॅनलवर तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.